टोपी काढून घे.
हा घ्या काढून. कपडे पण काढा ना.
हा नाही, कपडे काढतो.
बसा भाऊजी इथं.
हो.
भाऊजी.
हां.
हा ना, आज बरंच नव्हतं वाटत, तर तुम्ही गोळी दिली, एकदम बरं वाटलं.
हो ना.
बापरे, इतकं डोकं दुखतंय, नुसतं अशक्तपणा आला आहे. नानांना फोन लावते, गोळी घेऊन यायला लावते. घरी कोण नाही आज ना, मला गोळी पाहिजेच आहे. हॅलो.
हा बोला ना.
हा म्हटलं नाना, कुठे आहे तुम्ही?
घरी आहे ना मी.
घरी का? ऐका ना, अहो मला खूप अशक्तपणा आलाय हो, मला गोळी देता काय का आणून?
गोळी का?
हा, ते आमच्या घरात पण कोण नाही आणून द्यायला, तुम्ही देतात का आणून?
चालेल ना.
बरं या मग, लवकर या जरा. कारण लईच मला असं अशक्तपणा, डोकं आणि ते सगळं धरलंय.
हा हा, चालेल चालेल.
या या.
मी मेडिकलला जातो, घेऊन तुमच्याकडे येतो.
हां हां, बरं बरं या.
आलोच.
हां.
आईला बऱ्याच दिवसांनी हिचा फोन आला. ही बाई मला लई आवडते. आता हिने मला आहे ना डोकं दुखायची गोळी सांगितली. मी आता हिला आहे ना पॉवरची गोळी देतो. हिची पावर अशी वाढून देतो ना, आणि मस्त चान्स मारून घेतो. असंच काहीतरी करतो. हीच वेळ आहे आता, हीच संधी आहे. ही संधी दवडता कामा नये. संधीचं सोनच करतो आज, जातोच आता. वहिनी आलो.
या या.
आलो चाल.
दरवाजा लावून घ्या.
हा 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 हो.
दरवाजा लावून घ्या. अहो कडी लावून घ्या. हां. हो भाऊजी, एवढा टाईम करता का?
हो मग मेडिकलला गेलो होतो ना.
अहो पण मग मी एवढी, मला इतका अशक्तपणा आलेला आहे, तुम्हाला काय सांगू.
हा ना.
सकाळचं माझ्याकडनं एक काम झालेलं नाही माहिती का.
अरे बापरे, मग घ्या घ्या ही गोळी घेऊन टाका.
लगेचच घ्यायची का?
हा मग लगेच घेऊन टाका, म्हणजे तरतरी येईल ना.
जाऊ द्या, बिना पाण्याचीच घेते हो.
हो
नाही, बिना पाण्याची सवय मला.
हाय ना, हाय ना, घेऊन टाका.
कडू येऊ लई.
गोळ्या कडूच राहतात.
हा ना, याच्याने अशक्तपणा जाईल ना?
हां पण मग ताकद येईल, खूप ताकद येईल.
खरंच का?
हो 100%.
हा ना, घरातले कामं पडलेले मला.
हो ना, नाही 5-10 मिनटात लगेच.
असं हात पायाला नुसतं कळा लागून राहिल्या.
हा ना, हा बरोबर आहे. रग निघून गेली नाही का? नाही नाही, 10-15 मिनटात एकदम तुम्ही ना.
आज ना ते पण जायले गावाला 2 दिवसापासून.
हो. अरे बापरे.
त्यांच्या आईची तब्येत बरी नव्हती ना.
हो हो.
भाऊजी.
हां.
अहो लय कसं तरी होते हो.
काय होते?
काय माहिती हो, नुसतं असं दुसरं असं म्हणजे ना असं अंग असं भरल्यासारखं झालं हो.
हा, म्हणजे असर चालू झाला गोळीचा.
अहो, पण असं एकदम असं फ्रेश वाटायला लागलं नाही का भाऊजी, वाटायला लागलं.
हा, म्हणजे वाटेलच वाटेल. हो.
हा.
मग फ्रेश वाटेलच.
असं कसं तरी होऊ राहिलं हो भाऊजी.
हो ना, वाटेलच वाटेल.
असं वेगळंच फील होऊ राहिलं.
हो का?
जीव नुसतं असं वाढल्यासारखं होऊ राहिलं. हां.
पावर आहे ना ती, पावर.
आता असं नुसतं ताकद आल्यासारखं झालं.
हो.
हां.
आता तुम्ही कोणतेही काम करू शकता.
भाऊजी ऐका ना.
हां.
हे पण नाही घरी, चला ना वर.
हां, काय बोल राहिला?
कसं तरी होऊ राहिलं हो भाऊजी.
काय बोलताय तुम्ही?
अहो भाऊजी चला ना यार. भाऊजी.
अहो वहिनी, काय बोलताय?
चला हो भाऊजी. भाऊजी, भाऊजी चला ना.
हां हां, जाऊ ना वहिनी, जाऊ.
चला ना भाऊजी. हां. भाऊजी मला लई आवडता हो तुम्ही. हां.
हां, मला पण खूप आवडतं तुम्ही.
हां.
<laughs> अहो लयच.
पण गोळी लई भारी भाऊजी. हा. 15 मिनिटात पावर आला मला.
मग 15 म्हणजे 5 मिनिटात येतो.
थकवाच निघून गेला माझा.
हो.
पण अजून काही गोष्टी केल्यानंतर पूर्ण थकवा निघून जाईल हो भाऊजी माझा.
हा हा, ते आहे.
हा.
मलाही थोडा थकवा झाला आहे खूप दिवसापासून.
हा ना भाऊजी, तुमचं लग्न नाही झालं ना भाऊजी?
हां हा ना.
भाऊजी वर चला.
हां हां, वरती बापरे, नको हो वहिनी, नको.
वर चला. चला ना भाऊजी. भाऊजी चला ना.
अहो कोणी येऊन जाईल. नको नको हो वहिनी.
ओ भाऊजी चला ना. भाऊजी.
नाही हो.
भाऊजी चला ना.
अरे बापरे वहिनी, कसं तरी व्हायला लागलं.
भाऊजी चला ना.
जायचं का?
हा ना.
चला मग जाऊ.
चला.
कोणी येणार नाही ना?
आज आता 2 दिवस गावाला जाईल ते.
हा ना.
चला.
लय दिवसापासून वाट पाहत होतो, आज मिळाले चान्स. आज चान्स मारूनच घेतो. या पावरचा आहे ना फायदाच घेतो आता. आईला माझ्यात बी पावर आली आता, लई जातोच आता.
बापरे, बरं वाटते आता. भाऊजी चला ना.
हा हा, येतोय. बसा.
ओ या ना भाऊजी. भाऊजी या ना. ओ भाऊजी या ना. ओ भाऊजी खुर्ची कशाला घेताय? खुर्ची टाका तिकडे, इथं बसा.
तिथं बसू का?
हा.
ए, टोपी काढून घे.
हा घ्या काढून. कपडे पण काढा ना.
हा नाही, कपडे काढतो.
बसा भाऊजी इथं.
हो.
भाऊजी.
हां.
हा ना, आज बरंच नव्हतं वाटत, तर तुम्ही गोळी दिली, एकदम बरं वाटलं.
हो ना.
हां भाऊजी.
हां.
काही गोष्टी करायच्या आहे हो मला तुमच्यासोबत.
अरे बापरे. हं.
हो भाऊजी.
हां.
ऐका ना, हे पण नाही 2 दिवस गावाला जायला हे.
हो हो, नाही आलं लक्षात.
हां, तुम्ही गोळी दिलं ना, एकदम असं एकदम भारी वाटायला लागले.
हां हं.
हां भाऊजी, तुम्ही लाजताय का हो?
आता होतं
हां. भाऊजी, पण तुम्हाला खरं सांगा, मी आवडायची ना?
हो, खूप खूप आवडायच्या.
हां, तुम्ही गपचित गपचित मला बघायचे ना, मला माहिती होतं.
हो.